आजच्या या युगात वाढदिवसावर लोक लाखो रुपये खर्च करतात. सिन्नर येथील माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चाला फाटा देत गेल्या 8 वर्षापूर्वी त्यांचे काका स्वर्गीय किरण संपतराव देशमुख ज्यांनी सिन्नरच्या सामाजिक राजकीय क्षेत्रात इतरांना मदत करायचे काम केले, त्यांच्यानंतरही या मदतीचे काम सुरू राहावे म्हणून त्यांनी स्वर्गीय किरण संपतराव देशमुख यांच्या मृत्यूप्रित्यर्थ व आपल्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय डॉक्टर BN Nakod यांच्या शुभ हस्ते गरजू रुग्णांना मोफत रुग्ण साहित्य उपलब्ध करून हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. आजारपणाच्या काळात किंवा गंभीर अपघातानंतर अनेक रुग्णांना घरी विविध रुग्णोपयोगी साहित्यांची गरज भासते, परंतु पैशाअभावी अनेकांना ते खरेदी करता येत नाही किंवा खरेदी केली तरी आजारपण संपल्यानंतर या वस्तूंचा काहीच उपयोग होत नाही. अशा गरजू रुग्णांसाठी गेल्या 8 वर्षापासून माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांच्या वीरश्री प्रतिष्ठानतर्फे रुग्णोपयोगी साहित्य वापरण्यासाठी उपलब्ध करून दिले जाते. त्यात 28 डिसेंबर रोजी त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवीन वस्तूंची भर घालत 4 बेड वॉकर, कमोड चेअर अशा वस्तूंची भर घातली. या उपक्रमासाठी नामदार माणिकराव कोकाटे यांचे नेहमी योगदान असते. सदर वस्तूंचे लोकार्पण करण्यासाठी सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विठ्ठलराजे उगले, हेमंत नाना वाजे, सुभाष कुंभार, योगेश आव्हाड, अमोल झगडे, नितीन भगत, विशाल बर्वे, संतोष शिंदे, अजय गोजरे आणि वीरश्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोणत्याही गरजू रुग्णास रुग्ण साहित्याची आवश्यकता असल्यास वीरश्री प्रतिष्ठानशी संपर्क साधावा, तसे आवाहन माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांनी केले आहे.
हर्षद देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या वीरश्री फाउंडेशनच्या माध्यमातून जे गरजू पेशंट्स असतात किंवा कोणाला काही वस्तू लागत असतात तर त्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून ते काम करत आहे आणि दरवर्षी त्या वस्तूंच्या संख्येमध्ये ते अजून वाढ करत राहतात. त्याच पद्धतीने आज इथे रिक्लायनर बेड्स असतील किंवा वॉकर्स असतील, त्याच्यानंतर व्हीलचेअर असेल, अशा सगळ्या वस्तू त्यांनी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून जे गरजवंत लोक आहेत त्यांना मोफत असे ते प्रोव्हाइड करत असतात. अतिशय स्तुत्य उपक्रम हा वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षांपासून ते करत आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की जे काही गरजू कोणी पेशंट्स असतील त्यांनी निश्चितपणे त्यांच्या संपर्कात येऊन त्यांना ह्या सुविधांचं आणि ह्या वस्तूं
संग्रह कशा पद्धतीने करावा असे हर्षद देशमुख यांचा अभिष्टचिंतक सोहळा. गरजू शहरातील गरजू पेशंटला बेड असेल, व्हीलचेअर असेल, वॉकर असेल, अशा अनेक सुविधा या ठिकाणी निर्माण केल्या आहेत त्यांनी त्यांच्या वीरश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून. मी सर्वांच्या वतीने नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वतीने हर्षदला जन्मदिनाच्या लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. गुड.